परंपरा आणि दर्जा या दोन्हींचा मेळ राखत राजपालने जिंकलाय सर्वांचाच विश्वास. म्हणूनच असंख्य कुटुंबांच्या बस्त्यांची परंपरा आजही राजपालमध्ये अविरत सुरू आहे. सूटिंग, शर्टिंग, साड्या, जेंट्स, लेडीज, चिल्ड्रन्स वेअरचे भरपूर प्रकार.
अहो, लग्नाच्या बस्त्यासाठी पाहुण्यांनी राखला यांचा मान आणि संपतरावांचं नाव घेते, राजपाल हाय आमच्या नगर जिल्ह्याची शान.
राजपाल, नवीन नगर रोड, संगमनेर. विश्वसनीय कापडांची अखंड परंपरा.
बावीस जानेवारीला अयोध्या या ठिकाणी प्रभू रामचंद्रांच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा होतीये. यासाठी राहुरी शहरामधील रेशन कार्ड धारकांना पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वामध्ये आणि राज्याचे महसूल मंत्री तथा अहमदनगर जिल्ह्याचे पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्या संकल्पनेतून प्रत्येक रेशन धारकाला मोफत साखर आणि चणाडाळ वाटपाचा शुभारंभ नगर दक्षिणचे खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील आणि जिल्हा सहकारी बँकेचे चेअरमन माजी आमदार शिवाजीराव कर्डिले यांच्या शुभ हस्ते झाला. केशर मंगल कार्यालय आणि पांडुरंग मंगल कार्यालय या ठिकाणी हा कार्यक्रम पार पडलाय. यावेळी मिशन कंपाऊंड शाळा ते बारागाव नांदूर रोड, गोळीबार फाटा, मल्हारवाडी रोड परिसर, जुना कनगर रोड शिवापर्यंत, काळे आखाडा परिसर, जोगेश्वरी आखाडा परिसर येथील रेशन कार्ड धारकांना केशर मंगल कार्यालय या ठिकाणी साखर आणि चणाडाळ वाटली गेली. तर राजवाडा परिसर, शिवाजी चौक परिसर, एकलव्य वसाहत, तनपुरे गल्ली, शनी चौक, तनपुरेवाडी रोड परिसर, स्टेशन रोड परिसर, मुलनमाथा परिसर, Popalghat estate, Rahuri college road, Yewale Akhada परिसर, पिंपळाचा मळा, गोकुळ कॉलनी परिसर अशा परिसरातील रेशन कार्ड धारकांना पांडुरंग मंगल कार्यालय स्टेशन रोड या ठिकाणी साखर आणि चणाडाळ वाटली गेली.
त्यांना चार किलो साखर आणि एक किलो डाळ वाटप करण्याचा खरं साहेबांचा निर्णय घेतला. त्याच्यामध्ये काही कुठल्या प्रकारचं राजकारण म्हणून नाही, कुठला शासनाचा निधी नाही. हा तिन्ही दोघांनी लोक ग्रुप एकत्र येऊन तो निधी आपण उपलब्ध केला आणि प्रत्येक आपल्याला माहिती आहे का महिला भगिनीला आपण डाळ आणि साखर वाटण्याचा निर्णय घेतलाय. त्याचा एकच हेतू आहे, देशाच्या पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब यांच्या संकल्पनेतून आज रामाचं मंदिर उभा राहावा हे जवळजवळ पाचशे वर्षापासून मला असं वाटतं का लोकांची मागणी होती, परंतु त्याला काही कुठल्या प्रकारचा न्याय काय मिळाला नाही. मोदी साहेब देशाचे पंतप्रधान झाले, रामाचं मंदिर उभा राहिलं आणि पाचशे वर्षापूर्वीचं जे काही हिंदूचं स्वप्न होतं ते बावीस जानेवारीला त्यांच्या हस्ते मूर्तीची प्राणप्रतिष्ठा होणार आहे. आणि मग त्या प्राणप्रतिष्ठेच्या निमित्ताने सगळ्या जनतेचा त्यामध्ये सहभाग असावा, जनतेने आनंदाने उत्साहाने तो सण साजरा करावा या हेतूने साखर आणि डाळ वाटण्याचा उपक्रम आम्ही खऱ्या अर्थाने घेतो. तो कुणी जरी कदाचित आरोप प्रत्यारोप करण्याचा प्रयत्न करीत असेल तर याच्यामध्ये त्या हेतूने काही कुठली काही गोष्ट केली नाही. ज्यांना काही करता येत नाही, करत नाही, तेच मात्र आरोप करण्याचं काम होत आहे. त्यांना आता तुम्हाला सांगतो का राम काय पाहायचं ते पाहून घेतील.
राहुरी शहरातील बहुसंख्य रेशन कार्ड धारक यांनी सहभाग नोंदवत मोफत साखर आणि चणाडाळ वाटप स्वीकारत खासदार डॉक्टर सुजय विखे आणि माजी आमदार शिवाजीराव कर्डिले यांचे आभार मानलेत. सुहास जाधवसह Sharad Pacharne, C news Marathi, Rahuri.
हो हो, आता फोन ठेव. <laughs> आईचा फोन होता. बहिणीचं लग्न ठरलंय ना. फर्निचर खरेदीसाठी अनेक शॉपमधल्या सेल आणि डिस्काउंटबद्दल बोलत होती. अहो, या सेल आणि डिस्काउंटच्या मोहात आपण टिकाऊ नाही, टाकाऊ फर्निचरची खरेदी करतो. <laughs> मजबूत आणि लाँग लाईफ फर्निचरसाठी माझ्या विश्वासाचं एकच नाव, समर्थ फर्निचर मॉल.
सर्व प्रकारचे ब्रँडेड फर्निचर आणि विविध नामांकित कंपन्यांचे इलेक्ट्रॉनिक वस्तू आणि दर्जेदार स्टीलची भांडी, आकर्षक क्रॉकरीज, आता हे सर्व एकाच छताखाली, अर्थात समर्थ फर्निचर मॉलमध्ये.
माझे आई बाबा फर्निचर बस्ता खरेदीसाठी इथे येतायत. पण तुम्ही कधी येताय?
समर्थ फर्निचर अँड मॉल, शाखा नंबर एक, घुलेवाडी, संगमनेर. शाखा नंबर दोन, कोल्हार घोटी हायवे, सुगाव बुद्रुक, तालुका अकोले, जिल्हा अहमदनगर.